नमस्कार प्रेक्षकांनो, नुकताच मटा सन्मान 2025 हा पुरस्कार सोहळा जो आहे तो पार पडला आहे आणि या पुरस्कार सोहळ्यामध्ये स्टार प्रवाह वाहिनीवरील एका अभिनेत्रीला मालिका विभागातून सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार मिळाला आहे. तर आता चला पाहूया स्टार प्रवाहाच्या कोणत्या मालिकेतील अभिनेत्रीला हा पुरस्कार मिळालेला आहे. तर मटा सन्मान सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार जो आहे तो मित्रांनो पुरस्कार स्टार प्रवाह वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी तुही रे माझा मितवा ही नवी मालिका सुरू झाली आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री शर्वरी जोग ही प्रमुख भूमिकेत आपल्याला दिसत आहे. शर्वरीने या मालिकेतील ईश्वरी देसाई ही भूमिका साकारली आहे आणि आता तिला या मालिकेसाठी पहिला पुरस्कार देखील मिळाला आहे. शर्वरीने मटा सन्मान 2025 या पुरस्कार सोहळ्यामध्ये मालिका विभागातनं तूही रे माझा मितवा या मालिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार जो आहे तो जिंकला आहे. त्यामुळे सध्या शर्वरीवर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाहवरील सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण आहे किंवा कोण असायला पाहिजे होती किंवा हीच बरोबर आहे का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.